वाडेगाव akola रस्त्यावर असलेल्या माझोळ गावच्या शेत शिवारातील तीस फूट खोल विहिरीत तीनशे किलो वजनाच्या आसपास असलेली नीलगाय पडली होती. दरम्यान या विहिरीत पडलेल्या नीलगाईला akola वनविभागाच्या रेस्क्यू पथकाने यशस्वीरित्या चार तासाच्या अथक परिश्रमानंतर विहिरीतून सुखरूपपणे बाहेर काढून जीवनदान दिले. वाडेगावपासून जवळच असलेल्या माझोळ येथे शेत शिवारातील खंडारे याच्या एका मोठ्या तीस फूट खोल विहिरीत मंगळवारी नीलगाय पडली होती. या विहिरीत पडलेली नीलगाय स्थानिक शेतकऱ्यांना दिसताच त्यांनी akola येथील वनविभागाच्या रेस्क्यू टीमला पाचारण केलं. यावेळी वनविभागाच्या रेस्क्यू टीमने घटनास्थळ गाठून तीस फूट खोल दगडाच्या विहिरीतून चार तासाच्या अथक परिश्रमानंतर वनविभागाच्या पथकाने धैर्याने रेस्क्यू मोहीम पूर्ण करून जवळपास तीनशे किलो वजनाच्या नीलगाईला विहिरीतून सुखरूपपणे बाहेर काढला आहे. यावेळी नीलगाय विहिरीतून बाहेर निघताच नीलगाय जंगलाच्या दिशेने पळून गेली असल्यामुळे उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या कारवाईचं नेतृत्व आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक व शूटर संघपाल तायडे यांनी नीलगायला तात्पुरती बेशुद्धी आणण्यासाठी अचूक डॉट मारलाय. यावेळी मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांचा निर्णयही रेस्क्यूसाठी उपयुक्त ठरलाय. रेस्क्यू पथकात यशपाल इंगोले चालक, आलासिंग राठोड चालक, तुषार आवारे व डॉक्टर प्रवीण पवार, प्रदीप खडे यांचा समावेश होता. यावेळी वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांनी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील विहिरीवर लोखंडी जाळी बसवावी, तसेच विहीर जर शासनाच्या योजनेत असेल तर शासनाने विहिरीसोबतच जाळी बसवून देण्यासाठी प्रयत्न करावे, जेणेकरून असे वन्य प्राण्यांचे जीवघेणे प्रसंग टळतील, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. Jan Abhiyan news प्रतिनिधी संतोष काळे, वाडेगाव.